गणपती सुरू आहे. आपली गणपती फेस्टिवल याचा विसर्जनचा शनिवारी 6 तारीखला आहे. त्या अनुषंगाने पोलीस विभाग पूर्णपणे तयार आहे. आपण प्रत्येक गणपती मंडळ सोबत एक कर्मचारी किंवा होमगार्ड देणार, जे त्यांचे जे काही अडीअडचण आहे ते मार्गी लावतील आणि पोलीसच्या ते सिक्युरिटीचा विषय पण होईल. आणि त्याचबरोबर मिरवणूकमध्ये आमची सगळे मंडळाला विनंती आहे, अपील आहे की त्यांनी जे सुप्रीम कोर्ट गाईडलाईनची जे साऊंड मर्यादा आहे ते ठेवली पाहिजे. जर त्याचं उल्लंघन झालं तर पोलीस कारवाई करणार. त्याचबरोबर जे 12 वाजतापर्यंतचा जे वेळ मर्यादा आहे ते पण पालन करणे सगळ्यांकडून अपेक्षित आहे. आणि हे फेस्टिवल खूप चांगल्या पद्धतीने विथ इंथुझियाझम सेलिब्रेट केले पाहिजे अशी पोलीस विभागाची सहकार्य राहणार.
नागरिकांना काय आव्हान असणार आहे?
नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी हे फेस्टिवलमध्ये साजरा जे ते करते ते हर्षोल्लासने केले पाहिजे. पोलीस विभाग पूर्णपणे त्यांची सिक्युरिटीच्या काळजी घेत आहे. फक्त पब्लिक प्लेसमध्ये गर्दी ठिकाणी जाताच्या वेळी त्यांचे जे एक्सपेन्सिव्ह आयटम्स आहेत त्याची थोडी काळजी घेतली पाहिजे. हे सगळे गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी 3 दिवससाठी आपण जवळपास 400 लोकांना जिल्हेबाहेर हद्दपार केलेलं आहे. ते लोक गणपतीच्या काळात हद्दपार राहणार. त्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री आहे की शहराची कायदा व सुव्यवस्था खराब होणार नाही.